हॅलो फ्रेंड्स, Kalopasak च्या या भागात मी अलका आपलं सगळ्यांचं स्वागत करते. या भागात आपण ही सुंदर बॅग करायला शिकणार आहे. 5 ग्रॅनी स्क्वेअरची मिळून अगदी सोपी अशी सुंदर बॅग आहे आणि भरपूर मोठी आहे. तुम्ही बघाल तर याची रुंदी जवळपास 10 इंच आहे. हे पहा, 10 इंच रुंदी आहे. उंची बघाल तर ती साधारण 7.5-8 इंच आहे आणि भरपूर जागा असलेली मोठी बॅग आहे. आता तुम्ही याचे वेगवेगळे आकार करू शकता. मी बेल्ट करतानाच तुम्हाला सांगितलं आहे की एक फुलमध्ये दोन अर्धे अर्धे असं डिझाईन हवं असेल तर इथे बेल्ट करा. तुम्हाला जर असे दोन फुलं समोर हवे असतील आणि असा बेल्टचा आकार हवा असेल तर तसा तुम्ही सुद्धा करू शकता. असा डिझाईन हवा असेल तर त्यासाठी फक्त बेल्टची जागा तुम्हाला बदलावं लागेल, मग बेल्ट असा इथे करावा लागेल. तर तुम्हाला हवं त्या पद्धतीने तुम्ही त्याला स्वतः कस्टमाइज करू शकता. तर आपण जी केलेली बॅग आहे ती साधारण अशा टाईपची आहे आणि यातही तुम्ही आणखीन एक व्हेरायटी करू शकता. तुम्हाला जर हवं असेल तर अशी न ठेवता तुम्हाला जर खालचं दुमडून पूर्ण बॅग अशी चौकोनी करायची असेल तर तशीसुद्धा आपण करू शकतो. इथे फक्त आपल्याला पाहिजे तसे टाके मारले की आपण बॅगचा आकार हा असासुद्धा करू शकतो. किंवा जर तुम्हाला याचा गोलाकार हवा असेल तर तोसुद्धा तुम्हाला छान करता येईल. इथे असा फक्त एक दुमड मारून शिवण एक टाका मारायचा इकडे आणि असाच एक टाका दुसऱ्या बाजूला मारायचा, असा फोल्ड करून. आणि असं जर टाका मारला तर छान असा गोलाकार येतो त्या बॅगचा, तो सुद्धा खूप सुंदर दिसतो. बघा, तुम्हाला दाखवत आहे मी आता. हा गोलाकार आकार सुद्धा पहा किती मस्त दिसतो बॅगचा. तर जसं पाहिजे तसं तुम्ही वेगवेगळ्या आकारची ही बॅग करू शकता. फक्त इथे आता एक टाका मारायची देरी आहे साईडला, फक्त टॅपॅस्ट्री निडलनी असं इथे एक टाका मारला तुम्ही तर अशी सुद्धा बॅग छान दिसते, खूपच सुंदर दिसते ही दिसायला. फक्त यात काय होतं मग की याचं तोंड थोडंसं लहान होतं ओपनिंग, तर ते जर तुम्हाला मोठं हवं असेल तर म्हणून मी ते ओपन ठेवलं सगळ्यांसाठी. सगळ्या जसे आकार पाहिजे तसे तुम्ही आपापल्या आवडीने करून घेऊ शकता. चौकोनी पर्ससारखी हवी असेल तर तीसुद्धा अगदी छान करू शकता. तुम्हाला इथे फक्त 2 टाके खाली मारावे लागतील, मग अशीसुद्धा छान चौकोनी बॅग तुमची होऊ शकते. तर आणि वरचं डिझाईनही जर त्यात व्हेरायटी हवी असेल, जसं मी एक फुलमध्ये 2 अर्धे अर्धे घेतले, याऐवजी तुम्हाला 2 फुलं समोर हवे असतील असे तर तसंसुद्धा तुम्ही डिझाईन ॲडजस्ट करू शकता. फक्त बेल्टची जागा त्यासाठी बदलावं लागेल. तर इतक्या व्हेरायटी असणारी वेगवेगळी बॅग आहे ही आणि फक्त 50-60 ग्रॅम, 60 ग्रॅम लोकर लागली आहे मला. तर अशी 60 ग्रॅममध्ये होणारी इतकी सुंदर गिफ्ट आयटम मला वाटतं खूप आवडेल तुम्हाला करायला. संक्रांतीनिमित्त गिफ्ट द्या किंवा मैत्रिणीच्या वाढदिवसाला द्या किंवा लग्नात तुम्ही रुखवत म्हणून करू शकता. तर अशा वेगवेगळ्या कारणाने तुम्ही या सुंदर सुंदर मॅचिंग बॅग्स करू शकता.
आणि चला पटकन आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा आपल्या मित्रमैत्रिणींना. चॅनल अजूनही नसेल सबस्क्राईब केलं तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. चला आपण पॅटर्न पाहून तुम्ही बॅग करायला सुरुवात करा. या ग्रॅनी स्क्वेअरसाठी आपण हे दोन लोकरी घेतले आहेत, दोन्ही 4 प्लाय आहेत. वर या सुई घेतली आहे 3.5 mmची. सुरुवात करणार आहे आपण हिरव्या रंगाने. मॅजिक लूपमध्ये 12 डबल क्रोशे करून घेऊ आपण. तर मॅजिक लूप केलं बोटावर, एक टाका काढला, पहिला डबल क्रोशे 3 चेनचा करा, 1 2 3. दोऱ्याचा वेढा घेऊन आत घातलं, दोऱ्याचा वेढा घेऊन बाहेर काढलं, 3 टाके आहेत. दोऱ्याचा वेढा घेऊन 3चे 2, दोऱ्याचा वेढा घेऊन 2चा 1. हा पहिला डबल क्रोशे झाला. तर आपल्याला 11 डबल क्रोशे करावं लागतील आणि पहिला 3 चेनचा केला आहे कारण आपण, म्हणजे एकूण 12 डबल क्रोशे होतील. Double crochet 12 in magic loop. 12 double crochet झाले आहेत आपले. मॅजिक लूप बंद करा, घट्ट करून घ्या आणि पहिल्या डबल क्रोशेशी स्लिप स्टिचने जोडायचं. तर पहिला डबल क्रोशे 3 चेनचा होता म्हणून या तिसऱ्या चेनशी स्लिप स्टिचने आपण जोडून घेऊ. नंतर हा दोरा कापून घ्या, दोरे हायडही करून घ्या हे, पुढचा राऊंड आपण पिवळ्यांनी करू. स्लिप not केली आणि कुठल्याही एका टाक्यामध्ये आपण हा पिवळा दोरा जोडून घेतला. आता इथे काय करू आपण, 4 पदरी पफ, म्हणजे एक चेन करून टाका मोठा केला, दोऱ्याचा वेढा घेऊन टाक्यात घाला, दोऱ्याचा वेढा घेऊन बाहेर काढला, असं 4 वेळा करा. 1 2, दोऱ्याचा वेढा घेऊन पुन्हा आत घातलं, दोऱ्याचा वेढा घेऊन बाहेर काढलं, 3 आणि हे 4. आता ह्या पातळ आहे ही लोकर म्हणून मी 4 करते आहे. तुमची जर थोडी जाड असेल तर तुम्ही 3दा केलं तरी चालेल. याला आपण 4DC puff म्हणतो. दोऱ्याचा वेढा घेऊन सगळ्यातून काढलं, एक चेन करायची ही पफ घट्ट करण्यासाठी, मग एक चेन करा आणि पुढच्या टाक्यामध्ये पुन्हा असाच 4 पदरी पफ करा, म्हणजे 4 वेळा डबल क्रोशेसारखे टाके काढायचे. 1 2 3 आणि 4. दोऱ्याचा वेढा घेऊन आत घालायचं, दोऱ्याचा वेढा घेऊन बाहेर काढायचं. 4 वेळा झाले की हे 8 आणि 1 9 टाके असतात सुईवर. दोऱ्याचा वेढा घेऊन सगळ्यातून काढायचं, एक चेन करून घट्ट करायचं, म्हणजे हा एक पफ झाला आपला. आणखीन एक चेन केली आणि मग पुढच्या टाक्यामध्ये असाच पफ करायचा. 4 वेळा डबल क्रोशेसारखे टाके काढले की दोऱ्याचा वेढा घेऊन या नवी टाक्यातून काढायचं, एक चेन करून घट्ट करायचं आणि पुन्हा एक चेन करायची. असं आता 12 वेळा करा, 3 वेळा झाला आहे आपलं करून.
12 वेळा झालेत आपले. हा 12वा पफ आहे. 4 पदरी म्हणजे 4 वेळा डबल क्रोशेसारखे लांब टाके काढले आपण. एक चेन करून घट्ट केला तो पफ आणि एक चेन आणखीन करायची, मग पुढचा पफ. तर आता पुढचा पफ केलेलाच आहे, त्यामुळे या पफच्या टोकावर वरचा जो टाका आहे त्याच्यात आपण स्लिप स्टिचने जोडूया. हा झाला दुसरा राऊंड. आता तिसऱ्या राऊंडसाठी पुन्हा स्लिप स्टिच करून या एक चेनच्या स्पेसमध्ये घेतला आपला टाका आणि इथे आता आपल्याला 6 पदरी पफ करायचा आहे, म्हणून हा मोठा केला मी टाका. दोऱ्याचा वेढा घेऊन आत घातलं, दोऱ्याचा वेढा घेऊन बाहेर काढलं, असं 6 वेळा करा. 2 3 4 5 6, म्हणजे हे साईन 12 टाके आणि एक आधीचा, असे 13 टाके आहेत. दोऱ्याचा वेढा घेऊन सगळ्यातून काढायचं, एक चेन करून घट्ट केलं आणि शिवाय 2 चेन केल्या, 1 2. आता पुढच्या गॅपमध्ये 1 चेनच्या तसाच 6 पदरी पफ, 1 2 3, डबल क्रोशेसारखे टाके काढले, फक्त मोठा केला टाका, 4 5 आणि 6. 6 पदरी पफ केला म्हणजे 6 वेळा डबल क्रोशेसारखे टाके काढले, दोऱ्याचा वेढा घेऊन या 13ही टाक्यातून काढलं, एक चेन करून पफ फिक्स केला आणि मग 2 चेन केल्या. हे 2 झाले. असं 12 वेळा करायचं आहे आपल्याला. तिसऱ्यांदा आता परत 6 वेळा डबल क्रोशेसारखे टाके काढ. 6 वेळा डबल क्रोशेसारखे टाके काढल्यावर दोऱ्याचा वेढा घेऊन सगळ्यातून काढायचं, एक चेन करून घट्ट म्हणजे चेन करून पफ फायनल केला आणि मग 2 चेन केल्या. तीनदा झालं. असं 12 वेळा करून दाखवते. मग शेवटचा पफ झाला आपला 6 पदरी, 2 चेन केल्या आणि वरच्या टाक्यात पहिल्या पफच्या स्लिप स्टिचनी जोडला. दोरा कापून घेते आता हा आणि पुढचा राऊंड आपल्याला हिरव्यानी करायचा आहे. हिरवा दोरा आपण या कोणत्याही 2 चेनच्या स्पेसमध्ये जोडून घेऊ. आता इथे पहिले आपण कॉर्नर करू. तर पहिला कॉर्नर असा करायचा आहे की ट्रिबल करायचे आहे, 3 ट्रिबल, 3 चेन, 3 ट्रिबल. तर पहिला ट्रिबल म्हणजे 4 चेन करू. जसं आपण पहिला डबल क्रोशे म्हणजे 3 चेन करतो तसा पहिला ट्रिबल 4 चेनचा. मग 2 वेढे घेतले दोऱ्याचे, 2 चेनच्या गॅपमध्ये घालून दोऱ्याचा वेढा घेऊन बाहेर काढलं, 4 टाक्याच सुईवर, 4चे 3, 3चे 2, 2चा 1, हा झाला 1 ट्रिबल. आणखीन एक करा, 2 वेढे घेतले, 4 टाके झाले, 4चे 3, दोऱ्याचा वेढा घेऊन 2 2 टाक्यातून काढायचं, हे झाले 3 ट्रिबल, 3 चेन, 1 2 3 आणि पुन्हा 3 ट्रिबल त्याच गॅपमध्ये, ट्रिबल 1, 2 3, 3 ट्रिबल, 3 चेन, 3 ट्रिबल असं केलं आपण. हा झाला आपला कॉर्नर. एक चेन करा आता आणि पुढच्या गॅपमध्ये 3 डबल क्रोशे, डबल क्रोशे 1, एकदाच दोऱ्याचा वेढा घेतला डबल क्रोशे असल्यामुळे, 2 3, परत एक चेन मध्ये आपण एक एक चेन करतोय, पुन्हा एकदा तसेच 3 डबल क्रोशे पुढच्या गॅपमध्ये, डबल क्रोशे 1 2 3, परत एक चेन आणि आता पुढचा कॉर्नर. कॉर्नर म्हणजे पुन्हा असंच 3 ट्रिबल, 2 वेढे घेतले, ट्रिबल 1, ट्रिबल 2, ट्रिबल 3, 3 ट्रिबल, 3 चेन, 1 2 3 आणि परत 3 ट्रिबल त्याच गॅपमध्ये, again triple 3 in the same 2 chain space, 1 2 3. आता हेच रिपीट करायचं, पुन्हा एक चेन, या गॅपमध्ये 3 डबल क्रोशे, एक चेन, या गॅपमध्ये 3 डबल क्रोशे आणि एक चेन आणि परत इकडे कॉर्नर. तर हे 3 3 डबल क्रोशे करून घेते मी. Triple double crochet 3, 1 2 3, chain 1, double crochet 3 again, double crochet 3 3 दोनदा केले आपण, मग परत एक चेन आणि आता कॉर्नर, दोनदा डबल क्रोशे 3 करायचे, 3 3 डबल क्रोशेचे 2 गट आणि मग पुढच्या ह्याच्यात कॉर्नर. कॉर्नर म्हणजे 3 treble, 3 chain, 3 treble, treble 1, असे 3 ट्रिबल करा, 2 वेढे घेऊन आत टाकायचं, treble 2, treble 3, chain 3, 1 2 3 आणि परत त्याच गॅपमध्ये 3 ट्रिबल, 2 वेढे घेऊन पुन्हा आत घाला. असं झालं. आता असंच हे पुढचं पूर्ण करा, एक चेन 3 डबल क्रोशे, एक चेन 3 डबल क्रोशे, इथे पुन्हा कॉर्नर, एक चेन 3 डबल क्रोशे, एक चेन 3 डबल क्रोशे दोनदा, एवढं पूर्ण करते आणि मग दाखवते. शेवटचे 3 डबल क्रोशे, एक चेन केली मी आणि या तिसऱ्या चेनशी पहिल्या डबल क्रोशेशी जोडायचं, तर पहिला डबल क्रोशे ट्रिबल हा 4 चेनचा होता, तर तिसऱ्या नाही सॉरी चौथ्या चेनशी आपण स्लिप स्टिचनी जोडलं. आता आणखीन 3 स्लिप स्टिच करून आपण या कॉर्नरला जो 3 चेनची स्पेस आहे तिथपर्यंत आपला टाका घेऊ. 1 2 आणि 3. Slip stitch 3 to come in the chain 3 space of corner. तर आपला हे इथपर्यंत झालं, म्हणजे गोल होता आपलं फूल, त्याचा आपण चौकोनी आकार केला. आता इथून अगदी साधा आहे आता हा शेवटचा राऊंड. 3 डबल क्रोशे, 2 चेन, 3 डबल क्रोशे कॉर्नरला. तर पहिला डबल क्रोशे 3 चेनचा केला, 2 डबल क्रोशे झाले, हा तिसरा 3 डबल क्रोशे 2 चेन आणि परत 3 डबल क्रोशे. ट्रिपल फक्त एकदा करायचा आकार येईस्तोवर, आणि एकदा चौकोनी आकार आला की मग नेहमीच आपलं जसा granny square आपण डेव्हलप करतो तसा करायचा. 3 डबल क्रोशे, 2 चेन, 3 डबल क्रोशे, नंतर 1 चेन पुन्हा, आणि या गॅपमध्ये 3 डबल क्रोशे, पुन्हा 1 चेन, पुढच्या गॅपमध्ये 3 डबल क्रोशे, असं 3दा करावं लागेल. चेन 1, डबल क्रोशे 3, 1 चेन, 3 डबल क्रोशे केले, पुन्हा 1 चेन, 3 डबल क्रोशे इथे, 1 चेन, 3 डबल क्रोशे इथे. आता 3 गॅप आहेत, मगाशच्या राऊंडला 2च गॅप होत्या, तर आपण 3 3 डबल क्रोशे 2दा केले, आता इथे 3 3 डबल क्रोशे 3दा करावं लागतं. असे जसजसं आपण राऊंड मोठा करत जातो चौकोन granny square, जर तुम्हाला आणखीन मोठी करायची असेल हीच बॅग तर तुम्हाला हाच granny square असाच मोठा करता येईल आणखीन. हाच रो रिपीट करायचा की कॉर्नरला 3 double crochet, 2 chain, 3 double crochet and in each gap between 3 3 double crochet groups make again 3 double crochet chain 1, 3 double crochet chain 1, 3 double crochet chain 1. असं जितकं मोठं पाहिजे तेवढं तुम्ही करू शकता. तेवढा चौकोन मोठा केला की तुमची बॅगसुद्धा आपोआप मोठी होईल. 3 डबल क्रोशे 1 चेन असं 3दा केलं पहा. आता 1 चेन केली परत आणि पुन्हा हा कॉर्नर आहे, तर कॉर्नरला 3 double crochet, 2 chain, 3 double crochet, double crochet 1 2 3, chain 2, again double crochet 3 in the same space. कॉर्नरला shell करतोय आपण हा. तर समजा मोठं करायचं असेल तर असं शेलवर शेल करायचा हा, आणि मग प्रत्येक गॅपमध्ये 1 चेन 3 डबल क्रोशे. आता पुन्हा 1 चेन 3 डबल क्रोशे इथे, 1 चेन 3 डबल क्रोशे इथे आणि इथे. पुढचा राऊंड करायचा असेल मोठा तर 3च्या ऐवजी 4 येतील हे 3 3 डबल क्रोशेचे गट. असं जेवढं पाहिजे तेवढा मोठा ग्रॅनी करू शकता तुम्ही. हा राऊंड पूर्ण करा. शेवटची 1 चेन केली आपण, हा राऊंड पूर्ण झाला आपला. स्लिप स्टिचनी इथे जोडून घेऊ. आता मी जेवढी बॅक करणार आहे त्यासाठी एवढे पुरे आहे granny square म्हणून. जसं मी तुम्हाला सांगितलं तसं तुम्हाला मोठा करायचा असेल तर परत इथे स्लिप स्टिचनी 2 चेनच्या गॅपमध्ये जा, इथे परत शेल म्हणजे 3 डबल क्रोशे 2 चेन 3 डबल क्रोशे, पुन्हा 1 चेन 3 डबल क्रोशे, 1 चेन 3 डबल क्रोशे, असं 4 वेळा करावं लागेल. मग परत कॉर्नर. तर असं तुम्ही जेवढे हवं तेवढं मोठं करू शकता. तर मोठं करायचं असेल तर मोठं करा, किंवा आपण इथे आता असे आता 5 granny square करून घेणार आहे आणि मग ते जोडायचे कसे मी नंतर दाखवते. माझे हे 5 granny square करून झाले आहेत.
आता आपल्याला हे जसे मी ठेवले आहेत एक मध्ये आणि आजूबाजू 4, तर असे हे सगळे शिवून घ्यायचे आहे. म्हणजे आधी आपल्याला हा मधला जो granny square आहे त्याच्याशी या चारही इतर granny square जोडून घेऊ. आता जोडण्याच्या वेगवेगळ्या पद्धती आहेत, तुम्ही स्लिप स्टिचनी जोडा किंवा साधं टॅपेस्ट्री निडल घालून त्याच्यात जोडलं तरी चालेल. आतले आतले टाके घेऊन दोन्ही granny square एकमेकांना जोडून घ्यायचे आहे. तर आपण साधं ग्रॅनी यांनी जोडू टॅपेस्ट्री निडलनी. तर असे सरळ बाजू सरळ बाजूवर ठेवा. आता इथे गाठ मारून घेतली तरी चालेल किंवा दुसरा दोरा सरळ मध्यभागी जोडला तरी चालेल. तर आता टाकेच असल्यामुळे काही प्रॉब्लेम नाही आहे, बाहेरचे टाके घ्यायचे आहेत आपल्याला आणि आतला एक एक टाका तसाच ठेवायचा आहे. बघा आपण कोणता घेतो आहे, एक चेन सोडून नंतरचा घेऊ. हा पहिला डबल क्रोशेचा जो आहे तो तिथून सुरुवात करू, इकडचाही डबल क्रोशेचा जो आहे इथून सुरुवात करू. तर आपण हे बाहेरचे टाके घेतले पहा दोन्ही, म्हणजे हा जो व्ही आहे यातलं हे सरळ बाजू आहे आतली, ही उलटी बाजू आहे, तर बाहेरचा टाका घेतला या व्हीचा आणि इकडच्या ज्या हा व्ही आहे टाका आहे व्ही सारखा, तर याचासुद्धा आतला तसाच ठेवला, बाहेरचा भाग घेतला आणि असं आपण हे granny square दोन एकमेकांना शिवून घेणार आहे. परत तसंच इकडचा हा बाहेरचा, पुढच्या टाक्याचा बाहेरचा. आणि असं नसेल शिवायचं तुम्हाला सरळ स्लिप स्टिचने शिवायला सोपं जात असेल स्लिप स्टिचने शिवा. कसंही आपण आत्तापर्यंत खूपदा granny square जोडण्याचं पाहिलेलं आहे, जोडले आहेत वेगवेगळ्या पद्धतीने, त्यामुळे तुम्हाला जसे हवे तसे तुम्ही जोडून घेऊ शकता. तर असे साधारण, हे साधारण नाही, अंदाजे एक्झॅक्टली 20 टाके येतात इकडे. म्हणजे हा 3 आणि हा 2 मध्ये चेन केले आहेत, त्यापैकी एक जर धरली तर हे 4, पुन्हा एक चेन आणि हे 3 टाके, म्हणजे 4 आणि 4 8 आणि 4 12, 16 आणि 20. तर असे 20-20 टाके एकेका साईडला येतील. शिवणातसुद्धा आपल्या 20-20 टाके आले पाहिजे. तर असे 20-20 टाके घालून आपण हे दोन्ही सगळे पाचही भाग जसे मी दाखवले आत्ता शिवायला तसे पूर्ण पाचही भाग शिवून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे पाचही granny square शिवून झाले आहेत. पहा उलटीकडनं पहा, जसा एक मध्ये दाखवला होता त्याला आजूबाजूने आधी 4 शिवले आणि मग ते 4 एकमेकांनासुद्धा शिवून घेतले. तर अशी आपली ही बॅगचा शेप तयार झाला आहे. आता आपण याला सिंगल क्रोशेच्या 3 ओळी करणार आहे. पहिली ओळ आपण बॅकलूपमध्ये करू आणि पुढच्या 2 ओळी साध्या टाक्यामध्ये करू. तर आपण साधारण रॉंग राईट कोणती साईड तर नाही आहे याला, पण तसंच आपण कुठल्याही एका साईडनी सुरुवात करणार आहे. हिरवा दोरा जोडून घ्या एक चेन करा आणि प्रत्येक टाक्याच्या बॅक लूपमध्ये एक एक सिंगल क्रोशे करा. आता हे टाके किती असणार आहेत? 4 चौकोन आहेत हे, खाली एक लावला आहे आणि आजूबाजू 4 आहेत, तर 4 प्रत्येक चौकोनात 20-20 टाके होते, जसे मी मगाशी तुम्हाला दाखवले मोजून तसे. तर ते 20 चौक 80 आणि हा मधला एक एक जॉईंटपाशी शिवण जिथे केली आपण आता ते असे 84-85 टाके अंदाजे होतील. म्हणजे एक्झॅक्टली 84 झाले पाहिजे असं काही नाही, 2-3 मागे पुढेही असले तर काही फरक पडणार नाही. तर ही प्रत्येक टाक्याच्या बॅकलूपमध्ये एक एक सिंगल क्रोशे अशी पूर्ण ओळ करून घ्या. 86 टाके झाले आहेत माझे आणि पहिल्या टाक्याशी आपण स्लिप स्टिचनी बंद करतो आहे. आता एक चेन करा आणि आता टाक्यामध्ये पुढचे प्रत्येक एक एक सिंगल क्रोशे असे 2-3 ओळी करून घ्या. Single crochet 1 in each stitch. आता फ्रंट लूप बॅक लूपमध्ये नाही, मगाशी बॅक लूपमध्ये का केलं की हे शिवणाचं जे 2 ओळी अशा दिसतात त्यामध्ये तशीच छान इकडे ओळ दिसेल म्हणून. आता पुढच्या दोन्ही तिन्ही ओळी सरळ आपल्याला टाक्यात करायच्या, प्रत्येक टाक्यात एक एक सिंगल क्रोशे अशा 3 ओळी करून. हे माझे सगळे सिंगल क्रोशेच्या 3 ओळी झालेल्या आहेत. पहिली ओळ आपण बॅक लूपमध्ये केली होती त्यामुळे हे फ्रंट लूप आहे सगळे अनवर्क, आणि नंतर 2 ओळी आपण टाक्यात केल्या होत्या सिंगल क्रोशेच्या. आता आपल्याला इथे असा एक बेल्ट करायचा आहे, तर आपण हे जे मधल्या डिझाईनचे आपले 20 टाके आहेत हे आपण एक तर मार्कर लावून घ्या इथे, म्हणजे हा समजा पहिला टाका इथे आणि इकडनं 20 टाके मोजून तर हे 22 टाके आपण इथून मोजले पहा. मार्करपासून जर धरलं तर 3 आणि 3 6 आणि 3 9 12 15 18 20 21 22, तर असे 22 टाके सोडले आपण. इथून आता आपण 25 चेन करू. ही सुरुवातच आली आहे माझी इथे, बाय चान्स मार्कर काढून घेते मी. आणि समजा इथे तुमचा दोरा इथे नसेल, इकडे कुठे असेल तर एवढ्या चेन सिंगल क्रोशे एवढे करून घ्यायचे आणि मधले जो granny square आहे त्याच्या दोन्ही टोकाला एक एक मार्कर लावून इथे आपण बेल्ट करायचा आहे. तर हा इथे बाय चान्स आपला टाका आला म्हणून इकडे असता तर इथून इतके आपण सिंगल क्रोशे करून घेतले असते. तर एक चेन करा आणि आपल्याला पुढच्या टाक्यात सिंगल क्रोशे करू आपण, नको इथूनच करू, बरोबर डिझाईन इथूनच सुरू होत आहे. एक सिंगल क्रोशे केला, एक चेन एक सिंगल क्रोशे. आता इथून आपल्याला 25 चेन करायचे आहे बेल्टसाठी. 1 2 3 4 5 6 7, 25 चेन करा. 25 चेन झाल्या की आपण हे ट्विस्ट न करता इथला जो पहिला टाका आहे याच्याशी आपण जोडून घेऊ सिंगल क्रोशेनी आणि पुढे आणखीन 30 सिंगल क्रोशे करू. मग असंच granny square इकडचा येईल तेव्हा इथे सुद्धा एक 25 चेनचं असंच लूप करायचं, जसं इथे केलं या बाजूला. आता तुम्हाला जर असं एक डिझाईनमध्ये दोन अर्धे अर्धे नको असतील, तुम्हाला जर असं डिझाईन हवं असेल की दोन्ही गोल एका साईडनी, तर तुम्ही त्यानुसारही आपण मधला याचा मधला आणि याचा मधला घेऊन बेल्ट करू शकतो. तर जसं आपल्याला बॅगचं डिझाईन हवं असेल त्याप्रमाणे तुम्ही वेगवेगळे आकार आणू शकता. तर इथून आता 30 करू आपण सिंगल क्रोशे. आणि माझे जे 86 टाके होते ना, मी मध्ये 2 टाके कमी करून पुन्हा 84 टाके केले आहेत. जसं अर्थातच मी तुम्हाला सांगितलं आहे की 86 ठेवले असते तरी काहीच फरक नसता पडला, पण आपण साधारण प्रत्येक डिझाईनमध्ये 21 21 असे 4 आहेत, म्हणजे 21 चौक 84 बरोबर त्या हिशोबाने आपण केले. आता मी असे 30 सिंगल क्रोशे करून घेते. 24 सिंगल क्रोशे केले मी इथून इथपर्यंत. आणि पहा परत हे मधला आला बरोबर, इकडचा जसा केला बेल्ट तसाच आपण सिमेट्रिकल इकडे करायचा आहे. तर हा मधला जो granny square आहे याच्या भोवती 25 चेन करायचे आहे. तर बरोबर इकडचा असा आपण टाका उचलला पहिला, आता इथून 25 चेन करते आणि इथे जोडायचं त्याला, जसं इकडे केलं अगदी सिमेट्रिकल तसंच इथे बघा आपण या पहिल्या टाक्याशी जोडलं आणि इकडच्यासुद्धा पहिल्या टाक्याशी, तर तसंच आपण इथे करू. आता इथून मी 25 चेन करते आणि बरोबर दुसऱ्या टोकाला आपण त्याच्या जोडून घेऊ. चेन 25 बरोबर आपण या 25 चेन केल्या आणि ह्या ग्रॅनी स्क्वेअरच्या या टोकापासून या टोकापर्यंतचे हे मधले टाके सगळे सोडले. इथून पुन्हा प्रत्येक टाक्यात एक एक सिंगल क्रोशे करा दुसरा बेल्ट येईपर्यंत पाठीमागचं. तर असं आपण प्रत्येक टाक्यात पुन्हा एक एक सिंगल क्रोशे करून घेऊ. Single crochet 1 in each stitch till the 25 chain starts on other side. बघा आपली ही ओळ पूर्ण झाली आहे. 25 25 चेनचे बेल्ट केले आपण आणि दोन्हीकडे आजूबाजू इथे आणि इकडे आणि इकडे असे 23 23 आपले टाके उरले आहेत. आता आपण हे सिंगल क्रोशे पूर्ण झाल्यावर इथे स्लिप स्टिचनी जोडण्याऐवजी या पूर्ण 25 टाक्यांमध्ये एक एक सिंगल क्रोशे करू. परत बेल्टसाठी जे 25 चेन केले होते आपण त्याच्यात एक एक सिंगल क्रोशे करायचा आहे. Single crochet 1 in each chain, असं प्रत्येक चेनमध्ये एक एक सिंगल क्रोशे करून घेऊ. याप्रमाणे प्रत्येक चेनमध्ये सिंगल क्रोशे करा आणि मग इथले झाले की परत या प्रत्येक साईडच्या प्रत्येक टाक्यात एक एक सिंगल क्रोशे, मग इकडनं या चेनमध्ये पुन्हा या बेल्टमधल्या प्रत्येक चेनमध्ये पुन्हा सिंगल क्रोशे, मग परत हे साईडचे 23 सिंगल क्रोशे, अशी ही ओळ पूर्ण करा. 25 सिंगल क्रोशे झाले आपले या बेल्टमध्ये करून. आता परत आपण या प्रत्येक टाक्यात करायचे सिंगल क्रोशे. तर या पुढच्या टाक्यात घेऊ आपण पहा इथे मी बरोबर एक थोडीशी गॅप केली, मध्ये एक टाका न करता. असं प्रत्येक टाक्यात एक एक सिंगल क्रोशे करा. मग अशाच टाईपचे बेल्ट दुसऱ्या साईडने. पुढच्या ओळीत आपण प्रत्येक टाक्यात एक एक सिंगल क्रोशे केला. <clears throat> आता इथे आपल्याला पुन्हा एक ओळ करायची आहे सिंगल क्रोशेची या बेल्टवर. पण आता हा बेल्ट असा याला छान चिकटून यावा, म्हणजे असं ही इथपर्यंत सिंगल क्रोशे केले तर बेल्टचा आकार बदलेल, म्हणून आपण इथे काय करू, 3 DC talk करू. तिन्ही पहिला टाका केला, 2 DC टॉकच करू. हा एका टाक्यातून दोरा काढला सुई घालून, दुसरा टाका सोडून दिला आणि तिसऱ्यात पुन्हा सुई घालून दोरा काढला, मधला एक टाका सोडला, दोऱ्याचा वेढा घेऊन तिन्हीतून काढला. म्हणजे हा 2 DC talk केला, पण दोन 2 DC नाही, सॉरी 2 SC talk, पण दोन सिंगल क्रोशे इनकम्प्लीट कशात केले, पहिल्या टाक्यात, दुसरा सोडला आणि तिसऱ्या टाक्यात. आता पुढच्या प्रत्येक टाक्यात नेहमीसारखा एक एक सिंगल क्रोशे करा. Single crochet 1 in each stitch along the belt. असा प्रत्येक टाक्यात एक एक सिंगल क्रोशे करून. आता या बाजूला परत आपण 3 DC talk करू. तर या पुढच्या टाक्यात बेल्टच्या सुई घालून एक टाका काढला, पुढचा सोडून दिला आणि त्याच्या पुढच्या टाक्यात पुन्हा असाच टाका काढून 2 SC talk केला. असा म्हणजे ती बेल्ट असा बरोबर चिकटलेला येतो त्याला आणि त्याचा आकार छान दिसतो. बाकी तुम्ही तसंच डायरेक्ट प्रत्येक टाक्यात एक एक सिंगल क्रोशे केला असता 3 SC टॉकच्या ऐवजी तरी चाललं असतं, पण मग असा आकार नसता आला त्याचा. आता असंच आपण दुसऱ्या बेल्टला करून घेऊ. दुसऱ्या बेल्टच्या सुरुवातीला आपण पुन्हा 3 SC talk करू. पा पहिल्या टाक्यातून सुई घालून टाका काढला, पुढचा सोडून दिला आणि त्याच्या पुढचा बेल्टमधला घेऊन 2 SC talk, 3 SC नाही 2 SC talk. एक फक्त सोडला आहे मधला म्हणून तो 3 SCच झाले ते, पण तिथून टाका नाही काढला आपण, फक्त मधला टाका एक सोडून दिला. असंच आता दुसऱ्या बाजूला, दुसऱ्या बाजूचं पुन्हा एकदा पहा, 3 SC talk, पहिल्या याच्यातून टाका काढला, मधला सोडून दिला आणि पुढचा घेऊन पुन्हा टाका काढला आणि मग 2 SC talk केला. मधला एक सोडून दिल्यामुळे 3 SC झाले, पण एकच टाका वर आला. आता फक्त इथून इतके सिंगल क्रोशे केले की मग स्लिप स्टिचनी बंद करा आणि आपली मग बॅग ही पूर्ण होईल. शेवटी स्लिप स्टिचनी जोडलं मी इथे, पुन्हा दाखवते, मी जोडून घेतलं चुकून आधी.
Slip stitch in the first stitch. हे जे आपलं याच्याशी स्लिप स्टिचने जोडा, दोरा कापून हाईड करा, म्हणजे आपली ही बॅग पूर्ण झाली. दोरा हाईड करून शेवटी असे दोन भाग करा. चार चार पदरी असतं आपला दोरा 4 प्लाय, तर त्याचे दोन भाग करून आपण अशी दुसऱ्या टाक्यातून काढून गाठ मारून घ्यायची. दोरा कापून घ्या आणि थोडंसं फेविकॉलनी हे यार्न एंड चिकटवून घ्या. तर अशी ही आपली सुंदरशी बॅग तयार झाली. आता तुम्ही जर यात मोठी करत असाल किंवा मोठी केली असेल तर काय असंही करू शकता तुम्ही मोठी केल्यावर की इथे फोल्ड करायची अशी दोन्ही बाजूनी, म्हणजे थोडा वेगळा आकार येतो. अशी करू शकता छान. किंवा तुम्हाला जर ही पर्ससारखी हवी असेल तर तुम्ही हे खाली अस्तर लावून त्याची ही असा आकारही बॅगचा करू शकता. तर असे वेगवेगळे आकार जसे हवे तुम्हाला तसे आकार करू शकता तुम्ही. पहा, हाही आकार सुंदर दिसतो, किंवा जसा तुम्ही मगाशी केला होता, जसा सुरुवातीला आपण केला आहे तर हाही आकार छान दिसतो. बघा, हा आकारसुद्धा सुंदर दिसतो. किंवा तुम्हाला जर इथे थोडं शिवण एक एक टाका मारायचा असेल दोन्ही बाजूनी आणि असा थोडा गोलाकार हवा असेल आकार, तर तसासुद्धा खूप सुंदर दिसतो. बघा, हा असा गोलाकारसुद्धा खूप छान दिसतो. तर तुम्ही जसा हवा तसा याला आकार देऊ शकता आणि हवा तसं त्याचा शेप देऊन तुम्ही त्याला इथे टाका मारला तर हे परमनंट असा आकार होईल त्याचा आणि खूप सुंदर दिसेल हा आकारसुद्धा. तर तुम्हाला जसं हवं तसं तुम्ही ही बॅग करू शकता. पण जर तोंड मोकळं हवं असेल त्याचं तर आपण टाका न मारता असंच ठेवणार आहे. आणि यात भरपूर वस्तू मावतात, तुम्ही बघू शकता याची लांबी रुंदी खूपच मोठी आहे, त्यामुळे खूप मोठी अशी छान बॅग तुम्ही मैत्रिणींना वगैरे गिफ्ट करू शकता वाढदिवसाला त्यांच्या किंवा संक्रांतीच्या निमित्ताने. मला वाटतं खूपच आवडेल तुम्हाला हा व्हिडिओ, ही बॅग करायला. आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आपल्या मित्रमैत्रिणींना. चॅनल अजूनही नसेल सबस्क्राईब केलं तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you.